दिंडोरी लोकसभा मतदारसंघ नाशिक मतदारसंघाच्या बाजूचा एक लोकसभा मतदारसंघ. तसा हा दुर्लक्षित मतदारसंघ समजला जातो, पण जर बारकाईनं पाहिलं तर या मतदारसंघाचं राजकारण खूपच रंजक आहे. हा मतदारसंघ राखीव प्रवर्गामध्ये मोडत असून अनुसूचित जमातीच्या उमेदवारासाठी हा मतदारसंघ राखीव आहे. 2008मध्ये या मतदारसंघाची स्थापना झाली, पण 2019च्या निवडणुकीनंतर तर हा मतदारसंघ चांगलाच चर्चेत आला होता. सुरुवातीपासूनच या मतदारसंघावरती भाजपची सत्ता आहे आणि भाजपने ती सत्ता 2019ला पण कायम ठेवली आहे. कसा आहे दिंडोरी लोकसभेचा राजकीय इतिहास आणि भूगोल, 2024मध्ये कशी असणार या मतांची समीकरणं, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सिद्धेश आणि तुम्ही पाहताय सातबारा लोकसभेचा. पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि आम्हाला तुमच्या प्रतिक्रियाही कळवायला विसरू नका. आता थेट दिंडोरी लोकसभेचा भूगोल नेमका कसा आहे ते पाहूया. दिंडोरी हा मतदारसंघ अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये मोडतो. तर या लोकसभा मतदारसंघात एकूण 6 मतदारसंघ येतात ते पुढीलप्रमाणे. यामध्ये नांदगाव, कळवण, चांदवड, येवला, निफाड, दिंडोरी हे विधानसभेचे मतदारसंघ येतात. तर कळवण आणि दिंडोरी हे मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. आता दिंडोरी लोकसभेमध्ये 2014 आणि 2019मध्ये कोण जिंकलं, किती मतांनी जिंकलं ते पाहूयात. 2014 साली भाजपच्या हरिश्चंद्र चव्हाण यांना 5,42,300 मतं मिळाली असून तेव्हा राष्ट्रवादी पक्षात असलेल्या Bharati Pawar यांना 2,94,995 मतं मिळाली होती. त्यामुळे भाजपने त्यावेळेस दुसऱ्यांदा दिंडोरी लोकसभेची जागा अधिक मताधिक्याने खेचून आणली होती आणि Bharati पवारांचा पराभव केला होता. आता 2019चे आकडे बघा. 2019च्या निवडणुकीमध्ये दिंडोरी लोकसभा चांगलीच गाजली. कारण होतं, ज्या Bharati Pawar 2014ला राष्ट्रवादीमध्ये होत्या त्याच Bharati Pawar यांनी भाजपात प्रवेश केला आणि त्या निवडून आल्या. Bharati Pawar यांना 5,67,470 मतं मिळाली, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार धनराज महाले यांना 3,68,691 मतं पडली आणि Bharati Pawar मोठ्या मताधिक्यानं जिंकून आल्या. वरील आकड्यांवरनं असं कळतं की दिंडोरी लोकसभा मतदारसंघावर भाजपची एकहाती पकड आहे. 2008च्या स्थापनेपासून भाजपची ताकद इकडे कायम राहिली आहे आणि उमेदवार जरी बदलला तरी भाजप निवडून जिंकू शकतं हे यावरून स्पष्ट होतं. आकडेवारी बघून लक्षात येईल की दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये 2014 आणि 2019 दोन्ही निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी वर्सेस भाजप अशीच स्पर्धा होती. विशेष म्हणजे या दोन्ही निवडणुकांमध्ये भाजपनेच पहिला नंबर काढलाय. 2014 साली राष्ट्रवादीला 30.77% मतदान झालं आणि भाजपला 56.57% इतकं मतदान झालं. तर 2019 साली राष्ट्रवादीला 32.4% तर भाजपला 49.9% इतकं मतदान झालं होतं. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ शेतकरी बहुल आहे. कांदा निर्यात बंदी आणि द्राक्ष निर्यातीच्या अनुदानाचा केंद्र सरकारच्या धोरणांवरती इथले शेतकरी नाराज असल्याचं जाणकार सांगतायत. त्यामुळे Bharati Pawar यांना यंदाची निवडणूक कठीण जाऊ शकते असंही बोललं जात आहे.
तसंच भाजपने जी दुसरी यादी जाहीर केली आहे त्यामध्ये Bharati Pawar पुन्हा संधी देण्यात आली आहे. सध्या Bharati Pawar या केंद्रात आरोग्य राज्यमंत्री असून त्यांना या वेळेच्या निवडणुकीत चांगली टक्कर असणार यात मात्र शंका नाही. दिंडोरी लोकसभेमध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ मोडतात. 2014 आणि 2019मध्ये इथं राजकीय ताकद कुणाची कशी होती त्यावर आता एक नजर टाकूया. 2014 साली दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व दिसून येतं. 2014मध्ये भाजपचा एक आमदार, माकपचा एक आणि शिवसेनेचा एक आमदार होता. 2019मध्ये राष्ट्रवादीच्या आमदारांची संख्या 3 वरून 4 वर झालेली दिसते, तर माकपने आपली जागा घालवल्याचं समजतंय. म्हणजेच 2019मध्ये राष्ट्रवादीची ताकद जास्त झालेली दिसते. आपण जी आकडेवारी आता पाहिली ती 2014 आणि 2019ची विधानसभा निवडणुकीच्या नंतरची आहे. पण आता 2024ची राजकीय समीकरणं अगदी वेगळी आहेत, ज्यामध्ये राष्ट्रवादी गटामध्ये फूट पडल्याचा विचार आपल्याला करावा लागेल. त्यानुसार पुढील आकडेवारीकडे पाहिलं तर चित्र अजून स्पष्ट होतं. 2019 साली इथून भाजपचा एक आणि शिवसेनेचा एक आमदार निवडून आला होता, तर राष्ट्रवादीचे 4 आमदार निवडून आले होते. महाविकास आघाडीला कुठल्या लोकसभेत जबर फटका बसला असेल तर तो याच लोकसभेत. आधी शिवसेनेचे दादा भुसे शिंदे गटात गेले, मग वर्षभरात राष्ट्रवादीचे 4ही आमदार अजित पवार गटात गेले. त्यामुळे विधानसभेच्या बाबतीत दुबळी असलेली महायुती एकदम ताकदवर झाली आहे. आता काही प्रश्नांची उत्तरंही जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. ते प्रश्न आणि त्यांची उत्तरं काय पाहूया. उमेदवार दुसऱ्या पक्षातून आलेला होता का? तर हो, डॉक्टर Bharati Pawar या राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये आल्या आणि त्यांना खासदारकीचं तिकीट मिळालं. उमेदवार दुसऱ्यांदा निवडून आला की पहिल्यांदा? तर अर्थात पहिल्यांदा. Bharati Pawar यांनी 2014 साली पहिल्यांदाच घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवली, पण त्यांचा पराभव झाला. 2019मध्ये पक्षाने त्यांना तिकीट नाकारलं म्हणून त्या भाजपमध्ये आल्या. भाजपमध्ये आल्यावर त्यांना तिकीटही मिळालं आणि त्या खासदारही झाल्या. युती किंवा आघाडीच्या उमेदवाराला फायदा झाला की तोटा झाला? तर अर्थात युतीला फायदा झाला असं तुर्तास तरी दिसतंय. आकडेवारीनुसार 2009, 2014 आणि 2019 अशा तिन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपने आपला बालेकिल्ला कायम ठेवला. इथे भाजपचा एक आणि अजित पवार गटाचे 3 आमदार असल्याने महायुतीला त्यांचा नक्की फायदा होणार त्यात शंका नाही असं अनेक जाणकार सांगतात. यानंतर येतो महत्त्वाचा प्रश्न क्रमांक 4, पक्षातील फुटीनंतरचं राजकारण नेमकं कसं आहे? राज्यातील पक्षांच्या फाटाफुटीमुळे या लोकसभेतील राजकारण 180 अंशाने बदललेलं आहे. कारण इथे राष्ट्रवादीचे 4 आणि शिवसेनेचा एक आमदार होता. शिवसेनेचे दादा भुसे शिंदे गटात गेले तर राष्ट्रवादीच्या 4ही आमदारांनी अजित पवारांना साथ दिली आहे. म्हणजे जिथे भाजप एकटी होती तिथे या फाटाफुटीमुळे त्यांचं बळ वाढलंय. कळवणचे 6 टर्म आमदार असलेले अर्जुन पवार यांच्या सून Bharati Pawar, पेशाने डॉक्टर असलेल्या Bharati Pawar 2014 साली राष्ट्रवादीच्या तिकिटावर लोकसभा लढल्या. 2019ला पक्षाने तिकीट नाही दिलं म्हणून त्या भाजपमध्ये गेल्या. भाजपने त्यांना तिकीटही दिलं आणि जिंकल्यावर थेट केंद्रीय मंत्रिपदही दिलं. आता दुसऱ्यांदा पक्षाने त्यांना संधी दिली आहे. पण नाशिकमध्ये कांद्याचा प्रश्न तापला होता तेव्हा पवार यांची शिष्टाई कामी आली नाही. निर्यात बंदी केल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं, त्यामुळे इथली जनता भाजप आणि पवार यांच्यावरती नाराज असल्याचं बोललं जातं.
भलेही या जागेचे 6 आमदार महायुतीच्या बाजूने दिसत असतील, पण महाविकास आघाडी कुणाला उमेदवारी देते यावरून दिंडोरीचं भवितव्य अवलंबून राहणार आहे. एकूणच या संपूर्ण राजकीय सातबाऱ्यावरती तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.